नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सागर मिहीरला म्हणत असतो, मला मुक्तासाठी गिफ्ट घ्यायचे. आता मात्र मिहीरला तर धक्काच बसतो आणि तो काय, तू मुक्ता वहिनीसाठी गिफ्ट घेणार आहे? तेव्हा सागर म्हणतो, मी नाही, सई म्हटली म्हणून मुक्ताईसाठी गिफ्ट घ्यायचे आणि तू घेणार आहे ते. तेव्हा मिहीर बोलतो, तुझी बायको आहे, तुला गिफ्ट घ्यायचे, मी का देऊ? तेव्हा सागर म्हणतो, तुला जास्त एक्सपिरियन्स आहे ना मुलींना गिफ्ट द्यायचा. तेव्हा मिहीर म्हणतो, अरे ते वेगळं होतं, पण तुझ्या बायकोसाठी मी काय घेणार, तिला काय आवडतं काय नाही मला काय माहिती. तेव्हा आता सागर म्हणतो, ते काही मला माहिती नाही, काय घ्यायचं ते तू बघ. तेव्हा आता इथे मुक्ताई पोरू आणि माधवीच्या हॅप्पी ॲनिव्हर्सरीसाठी मस्त असा केक बनत असते. तेव्हा सई येते आणि म्हणते, मुक्ताई तू काय बनवते? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अगं माधवी आजूचा आणि त्यांच्या लग्नाचा बड्डे ना, म्हणून मी मस्त केक बनवते. तेव्हा सई म्हणते, मुक्ताई मी पण मदत करू का तुला? तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे सई माऊ, चल आपण दोघी मिळून मस्त केक बनवूया. त्यानंतर इथे आता मिहीर मिहिकाला फोन करतो. आता मिहीर मिहिकाला म्हणतो, अगं मिहिका, दादूसला मुक्ता वहिनीला गिफ्ट द्यायचे, काय द्यायचं ना काही कळतच नाही आहे. मिहिका म्हणते, खरंच खरंच मुक्ताताईला गिफ्ट द्यायचं आहे? मला ना वाटतं तिला ना पुस्तकं वाचायला खूप आवडतात, किंवा मग फ्लावर पार्ट. नाही नाही, लग्न झाल्यापासून ना ती खूप छान छान साड्या नेसते, साडी गिफ्ट द्या. तेव्हा मी म्हणतो, वाव मस्त आयडिया दिली हा, तुला खूप छान जमतं मस्त आयडिया द्यायला. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, हो हो चल ठेव फोन. त्यानंतर आता इथे मुक्ताईने आणि सईने मिळून खूप छान असा केक बनवलेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, एकदम सई माऊसारखा खूप छान केक झाला या, आपण दोघींनी मिळून बनवलाय ना. तेवढ्यात इंद्रा येते आणि म्हणते, वा वा वा, खूप मस्त केक बनवलाय सुनबाई, जा तू तुझा आवरून घे, मी इथलं सगळं आवरते. तेव्हा मुक्ता म्हणते, खरंच? हां. मुक्ता गेल्यानंतर आता लगेच इंद्रा बोलते, काय केक बनवलाय. त्यानंतर मग आता सई, इंद्रा, बापू काका सर्वजण आता माधवीच्या घरी जातात. तेव्हा सई मस्त असा केक हातात घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच आता माधवी आणि पोरो काका म्हणतात, या या या. आता इंद्रा लगेच त्यांना हॅपी ॲनिव्हर्सरी करते. तेव्हा लगेच ती आता माधवी आणि पोरू काकांना गिफ्ट देते. तेव्हा माधवी बोलते, काय गरज होती या सगळ्याची? इंद्रा म्हणते, 10 दुकानं हिंडले तेव्हा हे गिफ्ट सापडले तुमच्यासाठी. मग आता लगेच लकी आणि कोमलतर्फे लकी एक गिफ्ट देतो. तेव्हा माधवी बोलते, कशाला आणले मुलांनी सुद्धा गिफ्ट? त्यानंतर आता सई म्हणते, हे मुक्ताई आणि माझ्यातर्फे आम्ही दोघींनी मिळून केक बनवलाय खास माधवी आजूसाठी. त्यानंतर आता इथे घरी आल्यानंतर लगेच इंद्राच्या फोनवरून सई सागरला फोन करते आणि म्हणते, अरे पप्पा कुठे आहेस तू? तेव्हा सागर बोलतो, हो हो आलो, इथे खालीच आहे मी. तेव्हा आता सई लगेच पळतच हॉलमध्ये सागरकडे येते आणि म्हणते, पप्पा दाखव दाखव कुठे गिफ्ट, दाखव ना. सई खूपच खुश असते. तेव्हा सागर बोलतो, आज आमचं सईबाळ खूपच छान असं तयार झालं आहे. तेव्हा लगेच सई बोलते, पप्पा तुला आठवतं ही फ्रॉक कुठली आहे? तुम्हाला मॉलमधून घेतली नव्हती का? तीच फ्रॉक आहे. तेव्हा सागर म्हणतो, हो का?
तेव्हा सई बोलते, कुठे गिफ्ट दाखव बरं. तेव्हा सागर लगेच खोटं सांगतो, नाही आणलं मी गिफ्ट, लक्षातच नाही राहिलं. तेव्हा सई म्हणते, काय बाप्पा असं काय केलं तू, मी नाही बोलणार तुझ्याशी आता. सागर लगेच त्याच्या बॅगमधून ते गिफ्ट काढतो आणि सईला दाखवतो. सई मात्र खूप खुश होते. सई म्हणते, मी दरवाजा बंद करून आले तोपर्यंत तू मुक्ताईला बोलव. तेवढ्यात आता समोरून मुक्ता येते. तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, आल्या लेक्चर गोखले, आता लेक्चर द्यायला सुरुवात करतील. तेव्हा आता सागरला समोर बघताच मुक्ता बोलते, आलात तुम्ही, अजून थोडा उशीर का नाही केला? तेवढंच सई येते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मी म्हणत होते उशीर झाला असता तर मी आणि सई पुढे जाणारच होतो. चला निघायचं का, का पुढच्या ॲनिव्हर्सरीला पोचू आपण, नाही तर त्यांना काँग्रेस करायला. आता सई येते आणि म्हणते, पप्पा मुक्ताई किती फनी दिसते ना. तेव्हा लगेच सागर बोलतो, व्हेरी फनी व्हेरी फनी. तेव्हा सई बोलते, जा ना मग दे ना गिफ्ट. आता सागर मुक्ताजवळ जातो पण काहीही बोलत नाही. तेव्हा लगेच सई बोलते, अरे पप्पा दे ना. आता सागरच्या हातात गिफ्ट बघून मुक्ता बोलते, आईबाबांसाठी गिफ्ट आणलंय का? तेव्हा मात्र सागर काहीही बोलत नाही. तेव्हा सई बोलते, अगं मुक्ताई पप्पाने तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. आता लगेच सागर ती गिफ्ट मुक्ताच्या हातात देतो. तेव्हा मुक्ता म्हणते, माझ्यासाठी? तेव्हा सई बोलते, हो मुक्ताई, पप्पाने खूप प्रेमाने आणलंय, उघडून बघ ना गं. आता मुक्ता सईच्या आग्रहाखातर ते गिफ्ट उघडून बघते. तेवढ्यात सागरचा फोन येतो, तो बाजूला जातो. आता त्यात साडी आणलेली आणि ते पण मुक्ताच्या आवडीच्या ग्रे कलरची. तेव्हा मुक्ता लगेच सागरला thank you म्हणते, पण तो दूर गेलेला असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, खरंच खूप छान हा सई बाळा, खरंच माझ्या आवडतीचा रंग ह्या. तेव्हा लगेच सई म्हणते, तुला आवडली ना मुक्ताई, मग चल ना ट्राय करून बघ ना 2 मिनटं. तेव्हा मुक्ता म्हणते, आमची सईमाव खूप हट्टी झाली या. आता मुक्ता लगेच साडी चेंज करण्यासाठी आतमध्ये जाते. तेव्हा लगेच सई सागरकडे येते आणि म्हणते, पप्पा thank you खरंच मुक्ताईला खुश केल्याबद्दल. त्यानंतर मग आता माधवी आणि पोरूकाकांच्या घरी पार्थ आलेला असतो. मंजिरी, मयुरेश आणि छायाही आलेली असते. तेव्हा लगेच छाया म्हणते, अरे बापरे, याआधी असा कधी घाट घातला नव्हता, एवढा मोठा बड्डे, पाहुणे वगैरे सगळे बाई बोलावलेत. इंद्राला समोर बघताच आता छाया असे माधवीला विचारते. तेव्हा लगेच माधवी बोलते, नाही नाही आम्ही नाही, हे सगळं मुक्ताची इच्छा होती ना, तिनेच अरेंज केले. तेव्हा लगेच छाया बोलते, करायला पाहिजे कधी कधी असा खर्च. त्यानंतर इथे सई सागरला म्हणत असते, पप्पा खूप छान गिफ्ट आणला, आता बघ मुक्ताई तयार होऊन येईलच. तेवढ्यात आतमधून मुक्ता येते. तेव्हा लगेच सई बोलते, वाव मुक्ताई किती छान दिसते तू. तेव्हा आता लगेच मुक्ता सागरजवळ येते आणि म्हणते, माझा आवडतीचा रंग कुणी सांगितलं तुम्हाला? तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, रंग? अरे बापरे, हिला काय गिफ्ट आणायचं हे मला माहिती नव्हतं आणि रंग कसा कळणार मला. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तुम्हीच आणलंय ना गिफ्ट? तेव्हा सागर म्हणतो, हो हो मीच आणलंय. तेव्हा लगेच मुक्ता विचारते, कशी दिसते मी? तेव्हा सागर म्हणतो, रोज दिसता तसाच दिसताय. तेव्हा लगेच सई म्हणते, पप्पा तुला काही कळतच नाही, मुक्ते किती छान दिसते, वाव किती मस्त.
तेव्हा आता सई लगेच सागरला बाजूला ओढत नेते आणि म्हणते, thank you पप्पा. तर इथे आता माधवी आणि पोरू काकांना मयुरेश गिफ्ट देत असतो, मंजिरी, पार्थ आणि त्याच्यातर्फे. तेव्हा लगेच माधवी बोलते, मंजिरीने पत्र पाठवलं म्हणे तुमच्याजवळ आम्हाला. तेव्हा लगेच मयुरेश म्हणतो, हो, खूप मोठं लिहिलंय बरं का, मी देतो तुम्हाला नंतर. त्यानंतर आता लगेच छाया म्हणते, खूप मस्त तयारी झाली या, हे बघा हे माझ्यातर्फे छोटंसं गिफ्ट. तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो हो या ना छायाताई, बसा ना. तेव्हा छाया म्हणते, हो हो माझंच घर आहे, मी बसणार आहे. तेवढ्यात आता सई लगेच मुक्ताई आणि सागरला घेऊन येते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, आलात? सागर म्हणतो, हो सकाळी थोडी गंमत केली ना त्याबद्दल सॉरी, हॅपी ॲनिव्हर्सरी तुम्हाला. तेव्हा माधवी म्हणते, तुम्हीच काय, आमच्या मुलीने सुद्धा आमची गंमत केली, दोघे नवरा बायको एकदम सारखे आहेत बरं का. तेव्हा आता सर्वजण खूपच हसतात. तेव्हा लगेच सई म्हणते, ए माधवी आजू चल ना केक कापून घेऊया. तेव्हा आता मुक्ताला असं सुंदर तयार झालेलं पाहून मिहिका म्हणते, ताई काय चालू आहे? तेव्हा मुक्ता बोलते, कडू कोळीने गिफ्ट दिलंय. तेव्हा आता त्या दोघी खूपच हसत असतात. इथे मात्र छाया आईस्क्रीम खात असते. मुक्ता अशी खुश पाहून तिला खूपच त्रास होत असतो. ती लगेच उठून माधवी आणि पोरू काकांकडे जाते आणि म्हणते, खूपच काही करायला लागला तुम्ही आजकाल, आमच्यात नाही असं करती. तेव्हा माधवी बोलते, हे सगळं मुक्ताने अरेंज केलंय ना, तिची सगळी हौस होती. तेव्हा लगेच आता छाया मुक्ताला हाक मारते आणि तिच्याजवळ जाते आणि म्हणते, तू तर सगळ्या पद्धती सासरसारख्याच वागायला लागली आणि आमच्याकडे असं अजूनही काही करत नाही, आता काही शॅम्पियन वगैरे फोडणार आहे की काय? आता मात्र हे बोलणे ऐकून इंद्रा, सागर सर्वांनाच राग येतो. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, ओ तिच्या सासरच्यांना कशाला मध्ये आणताय? तेव्हा लगेच छाया बोलते, कसं आहे ना, कोळी फॅमिलीला सवयच आहे खूप व्हायरल व्हायची. आम्ही नाही का आधी माधवीताईंचा डान्सचा व्हिडिओ बघितला ना, आता ती सगळ्यांना विचारू लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच छायाताई म्हणते, हो आधी मिहिकाने व्हायरल केलं सर्वांना आणि मग आता तुझी आई ती रंगत दाखवते, मग आता हा बड्डे खूप काही बदललं आहे बरं का तुमच्याकडे. तेव्हा लगेच मयुरेश येतो आणि म्हणतो, आई काय चाललंय तुझं, काय करतेस तू, दरवेळेस तमाशा करायलाच हवा का? तेव्हा लगेच छाया म्हणते, ए तुला काय या कोकलेंच्या घरच्यांची मशाल हातात दिली का, दरवेळेस काही बोललं का लगेच मध्ये पडतो. छाया म्हणते, हे सगळं हिचं लग्न झाल्यानंतर बदललंय ना. तेव्हा मुक्ता म्हणते, काय सारखं सारखं माझं लग्न माझं लग्न लावलंय, आणि एक मिनिट, मी ज्या घरात लग्न करून गेले ना त्या घरातली माणसं खरंच खूप चांगली आहे ना. आता हे बोलणे ऐकून सागरलाही खूप आश्चर्य वाटतं, कारण मुक्ताने सर्व घरच्यांना आपलं मानलेलं असतं. आणि मुक्ता म्हणते, हे बघा आता ते सगळे घरातले माझी माणसं झालेली आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोललेलं मी खपून घेणार नाही आहे. तेवढ्या सई आणि पार्थ धावत येतात आणि म्हणतात, काय झालंय मुक्ताई? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, नाही राजा काहीही झालेलं नाही, तुम्ही का आला बरं इकडं खेळायचं सोडून? तेव्हा पार्थ बोलतो, मावशी आम्हाला आईस्क्रीम खायचे. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही या. तेवढ्यात लगेच छाया समोर असलेली सगळी काही आईस्क्रीमची प्लेट उचलते आणि त्यावर जेवढे काही डबे असेल ते पार्थकडे देते आणि म्हणते, जा तुम्ही दोघे मिळून खा बरं का, मज्जा करा.
तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो काय करताय, लहान मुलं आहेत ती, एवढी आईस्क्रीम देत असतात का त्यांना? नाही नको, सईला आधीच सर्दी झाली, कणकण येते. आणि पार्थ, आपण आईस्क्रीम खाल्लंय की नाही? आजचा कोठा संपलाय, नाही तर मम्मा रागवेला, मी हे सगळं आईस्क्रीम बाबांकडे देईल. जा बरं आता खेळायला. आता मुक्ता पार्थ आणि सईला बोक्याबरोबर खेळण्यासाठी बाहेर पाठवते. तेव्हा आता ती छायाला ताईला म्हणते, अहो काय करताय तुम्ही, लहान मुलं आहेत ते, एवढी कुठे आईस्क्रीम खायला देत असतात का? तेव्हा छाया बोलते, आता तू मला नको शिकू मुलांना कसं सांभाळायचं ते. मला 2 नातवंडे आणि त्याआधी माझी स्वतःची 2 मुले सांभाळीत मी, तुझ्यावानी नाही आहे न काही कळा सोसल्या, न नाळ तोडली, ना 9 महिने काही त्रास काढला. उलट आयत्य मुलांची आई झाली तू. तुझं कसं आहे माहिती आहे का, ते गरीब असल्यानंतर पैशाची किंमत काय असते ते सगळ्यांना पटवून देते. आधी मुलं. मात्र छायाचं बोलणं ऐकून मुक्ता मात्र हादरून जाते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. मिहिका लगेच तिला सावरते. तेव्हा आता छाया म्हणते, बरं झालं तू माझी सून नाही झाली, दोन दोन लग्न मेली, तुला मुलंही होऊ शकत नाही. दोन दोन लग्न मोडणारी मुलगी तू, तू काय घरची सून होणार आहे चांगली. आता मात्र सागरचा राग डोक्यावर जातो. सागर लगेच म्हणतो, बाद झालं, किती बोलताय तुम्ही, आल्यापासून ऐकून घेतोय म्हणून बोलतच जाताय. आणि हो, मुक्ता गोखलेबद्दल ज्या ज्या वेळेस मी तुम्हाला बोलताना बघितले ना, फक्त वाईटच बोलता तुम्ही. आणि हो, तिच्या भूतकाळात काय घडलंय ते तुम्हाला माहिती असेल, पण तिच्या वर्तमान काळाबद्दल तुम्ही काहीही बोलू शकत नाही, सांगून ठेवतो हा. आता सागर छायाला खडसावून सांगतो, आजपर्यंत ती मुक्ता गोखले होती, पण आजपासून ती मुक्ता सागर कोळी झाली, त्यामुळे तिच्याबद्दल एक शब्दही वाईट मी ऐकून घेणार नाही. आता मात्र सागरचं असं बोलणं ऐकताच मुक्ता सागरकडेच बघू लागते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत, सावनी मुक्ताला म्हणत असते, सागरचं माझ्यावरतीच प्रेम आहे, तो कधीही तुझा होऊ शकत नाही. तेव्हा लगेच सागर तिथे येतो. तेव्हा मुक्ता बोलते, जे माझं आहे ना ते माझ्याकडेच येणार, आता सई माझी झाली आणि माझा सागरही लवकरच होणार आहे, असे आता चेतावणी मुक्ताने सावनीला दिलेली असते. तर मित्रांनो, आता मुक्ता आणि सागरच्या प्रेमाची गोष्ट कशी सुनार होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.